एका छोट्याशा गावात क्षुल्लक भांडणानं एका निष्पाप जीवाचा प्राण घेतला. त्रिशूळ कुणावर फेकला होता आणि कोण मेला? ही गोष्ट आहे एका गोंडस बाळाची आणि त्याच्या आईवडिलांच्या खुनखुनी जगाची. दौंड तालुक्यातील आंबेगाव पुनर्वसन गाव. इथे राहतं एक कुटुंब. नितीन अजिनाथ मेंगावडे एक साधा कामगार, पण सतत तणावात असणारा, रागावर नियंत्रण नसलेला. पल्लवी नितीन मेंगावडे त्याची पत्नी, घरात शांततेपेक्षा वादविवादात गुंतलेली. आणि त्यांचा गोंडस मुलगा अवधूत, वय अवघं 11 महिने, त्या घरातलं एकमेव हास्याचं कारण. बिनधास्त खेळणारं, हसणारं बाळ. त्या दोघांमध्ये काही ना काही कारणांवरून रोजच वाद व्हायचे. तू काहीच करत नाहीस, तुझ्यामुळेच आयुष्य असं झालंय. शब्दांमधून आग आणि नात्यातून माणुसकी हरवत चालली होती. एक दिवस गुरुवारी सकाळी पुन्हा वाद झाला. यावेळी जरा जास्तच वाद होता. हे भांडण थांबवण्यासाठी नितीनची भावजय भाग्यश्री सचिन मेंगावडे त्या घरात आली. तिच्या कडेवर होती तिचा लहान भाचा अवधूत. तेवढ्यात पल्लवीचा संताप शिगेला पोहोचतो. ती घरातला एक धारदार त्रिशूळ उचलते आणि तो नितीनकडे फेकते. पण त्रिशूळ नितीनपर्यंत पोहोचत नाही. तो सरळ जाऊन भावजच्या कडेवरच्या बाळाच्या डोक्यात घुसतो. क्षणात सगळं थांबतं. अवधूत तसाच शांत होतो, पण यावेळी कायमचा. रुग्णालयात नेताच डॉक्टर फक्त एक वाक्य म्हणतात, बाळ गेलं. एका आईचा राग, एका वडिलांचा दुर्लक्ष आणि एका निष्पाप जीवाचं बळी. या हृदयद्रावक घटनेनंतर यवत पोलीस स्टेशनने पल्लवी नितीन मेंगावडे आणि नितीन अजिनाथ मेंगावडे या दोघांनाही अटक केली आहे. प्रकरण गंभीर आहे आणि तपास सुरू आहे. नात्यांमध्ये वाद असू शकतात, पण रागात घेतलेले निर्णय आयुष्यभर पुरणाऱ्या जखमा देतात. कधी कधी एक त्रिशूळ फक्त शरीर नाही, संपूर्ण कुटुंब फाडून टाकतो. ही घटना आपल्या काळजाला हादरवणारी आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच एक गुपित सत्य उलगडण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील सत्यकथा तुमच्यापर्यंत पोहोचतील.